तुम्हाला माहिती आहे का, रोजच्या जेवणामध्ये आपण जी हळद वापरतो त्याच हळदीचे आपल्या आरोग्यासाठी असंख्य फायदे आहेत. विशेषतः हळदीचं पाणी रोज प्यायल्यास शरीराला अनेक फायदे मिळतात. आयुर्वेदामध्ये हळदीला सर्वरोग नाशिनी असं म्हटलं जातं, कारण ती शरीरातील विविध आजारांशी लढण्यास मदत करते. नेमके हळदीचे पाणी पिण्याचे काय काय फायदे आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. हळदीच्या पाण्याचे नियमित सेवन केल्यानं शरीरातील जळजळ कमी होण्यास मदत होते. तुम्हाला जर सांधेदुखी, स्नायूंची जळजळ किंवा शरीरावर सूज येण्याची समस्या असेल तर हळदीमध्ये असलेले कर्क्युमिनमुळे ती एक अँटी इन्फ्लामेटरी घटक म्हणून कार्य करते. दररोज हळदीचं पाणी प्यायल्याने संधिवात, सांधेदुखी आणि हृदयरोगासारख्या समस्यांचा धोका हा कमी होतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास देखील याचा खूप फायदा होतो. अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्मांनी भरलेली हळद नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी म्हणून काम करते. सतत सर्दी, खोकला किंवा इतर छोट्या आजारांनी तुम्हाला त्रास होत असेल तर हळदीचं पाणी तुमच्यासाठी रामबाण उपाय ठरू शकतो. त्यामुळे बदलत्या हवामानात आणि साथीच्या आजारांमध्ये हळदीचं पाणी प्यायल्याने आपलं शरीर मजबूत आणि निरोगी राहतं. रोज सकाळी नियमितपणे हळदीचं पाणी प्यायल्याने शरीरातील अतिरिक्त चरबीचं प्रमाण कमी होण्यास देखील मदत होते. यासोबतच पचन क्षमता देखील सुरळीत होते आणि त्यामुळे तुमचं वजन इझिली कमी होऊ शकतं. जर तुम्हाला वारंवार अपचन, गॅस किंवा पोटफुगी जाणवत असेल तर हळदीचं पाणी हा एक सोपा आणि घरगुती उपाय आहे. हे चयापचय वाढवते, जे कॅलरी बर्न करण्याच्या प्रक्रियेस गती देतं. त्याचबरोबर तिचे दाहक विरोधी गुणधर्म पोटातील जळजळ आणि ॲसिडिटी कमी करण्यास मदत करतात. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे जर तुम्हाला स्वच्छ, नितळ आणि चमकदार त्वचा हवी असेल तर महागड्या क्रीम किंवा प्रोडक्ट्स ऐवजी हळदीचं पाणी हा एक सोपा आणि नैसर्गिक उपाय नक्की वापरून बघा. आपली त्वचा कितीही बाहेरून स्वच्छ केली तरी जर शरीरातून निरोगी नसेल तर ती कोरडी, निस्तेज आणि तेलकट दिसू शकते. हळदीचं पाणी शरीरातील टॉक्सिन्स काढून टाकते, रक्त शुद्ध करते आणि त्वचेला आतून पोषण देते. यामुळे तुमच्या त्वचेला एक नॅचरल चमक येते आणि ती अधिक तजेलदार दिसते. उन्हामुळे किंवा हार्मोन्स मधील बदलांमुळे आपल्या चेहऱ्यावर डाग, धब्बे आणि काळसरपणा येतो. यावर सुद्धा हळदीचं पाणी हा एक प्रभावी उपाय आहे. रोज हळदीचं पाणी पिण्यामुळे हार्ट अटॅक पासून बचाव आणि लिव्हरचं संरक्षण करण्यापर्यंत याचा फायदा होतो. लिव्हरमध्ये जमा होणारे विषारी पदार्थ बाहेर टाकून सेल्स पुन्हा जिवंत करण्यासाठी हळदीचं पाणी उपयुक्त ठरतं आणि लिव्हरला कोणत्याही इन्फेक्शनचा धोका होत नाही. तर रोज सकाळी कोमट पाण्यात अर्धा चमचा हळद मिसळून प्या. अधिक फायदेशीर परिणामांसाठी त्यात लिंबाचा रस आणि मध तुम्ही ॲड करू शकता. हळदीचं हे पाणी तुमच्या शरीरासाठी मोठे चमत्कार करू शकते. त्यामुळे आजच हळदीच्या पाण्याचा आपल्या डेली रुटीनमध्ये समावेश करा आणि निरोगी जीवनशैलीचा आनंद घ्या.